हे आहे कडुलिंब. याला इंग्रजीत नीम ट्री म्हणतात. NEEMTREE, neem tree. Neem tree म्हणजे कडुलिंब. कडुलिंबाचे पाने, काड्या या कडू असतात, त्यामुळे त्याला कडुलिंब म्हणतात. कडुलिंबाच्या काड्या दात घासण्यासाठी वापरतात, त्यामुळे दात आणि हिरड्या मजबूत होतात. कडुलिंबाचे पाने खाल्ल्यावर पित्ताचा त्रास नाहीसा होतो. कडुलिंबाची साल सुद्धा औषधी असते. कडुलिंबाची साल जाळून त्याची पावडर जखमेवर लावल्यास जखम लवकर बरी होते. कडुलिंबाच्या फळाला लिंबोळी म्हणतात. या लिंबोळ्यांपासून कपडे धुण्याचा साबण तयार करतात. कडुलिंबाची पाने औषधी असतात, त्यामुळे त्यापासून अंगाचा साबण तयार करतात. कडुलिंब ही अनेक आजारावर उपयोगी असणारी औषधी वनस्पती आहे. पूर्वीपासूनही कडुलिंबाची झाडे आपल्या घराच्या परिसरात आढळतात. आपण सर्वांनी कडुलिंबाची झाडे लावली पाहिजेत आणि जोपासली पाहिजेत. झाडे लावा, झाडे जगवा.